गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आत्ता मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि इथे शेतात आली आहे. तर इथे बघू शकता, खूप पाऊस झाल्यामुळे ही विहीर भरून बाहेर वाहत होती. आता थोडंसं पाणी कमी पडले, नाही तर ही पूर्ण याच्यावरनं वाहत होती. आणि इथे फ्लावर केलेली आहे. तर ही फ्लावर खूप पावसामुळे खराब होण्याची भीती होती, पण आता पाऊस थांबला आहे म्हणून आता चांगली आहे. अजून फ्लावर आलेली नाही आहे. ही माझ्या काकांची फ्लावर आहे आणि त्या साईडला माझ्या पप्पा आणि इथे माझ्या पप्पांचं, पण माहीत नाही त्यांनी शेतात काय केले सध्या. भेंडी बघू शकता, इथे भेंडी केलेली आहे. हे बघा, भेंडी आली. हे सगळे भेंडीचे आणि हे आहे मिरच्यांचे रोपं, बट आता हे मिरच्यांचे झाड आणि मिरच्या लाल झाल्या. इथे रात्री वाघ येतात, वाघांची भीती वाटते इथं. आहे कांदे, कांद्यांची पात. आणि इथे आहे गायांचा गोठा. कोंबड्या बाहेर गेल्या असतील. हे इथे वासर, इथे आमची इरा. इरा, हे इरा, नाही बोलायचं. आता हे दोन नवीन वासर. इराला झोपायचे. काय म्हणतो रिदू? काय रे रिदू? ओ कुठे गेले? ओ कुठे गेले? ओ गेले गोठ्यात ना? हां, ओ कोण म्हणतं? पप्पा म्हणायचं सोडून ओ म्हणतो. हां, पप्पा म्हणायचं, ओ नाही म्हणायचं. जायला चालले का? गोठ्यात चालले? ओके, जा जा. गोठ्यात गेले ना? ओ गोठ्यात गेले ना? जा गोठ्यात. तुला हंबा का जायचे? हंबा ना? हां, जा. बाय बाय करा, बाय बाय करा. हां, गुड बॉय. मग कुठे चालला तू? तू कुठे चालला सांग बरं. कुठे चालला तू? कुठे चालला सांग ना. हे दादा रिदू, तू कुठे चालला? हंबाकडे चालला का इराका चालला? हा, जा जा, हळूहळू जा. हा, हळूहळू जा. ओ तिकडे आहे ना? आवाज दे, ओला आवाज दे.